अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढ अमावस्या कधी आहे आणि जर तुम्ही असे काही उपाय केले तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चला तर मग आषाढ अमावस्या कधी आहे आणि या अमावस्येला आपण कोणते उपाय करायचे याविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. आषाढ महिना भगवान विष्णूच्या उपासनेसाठी समर्पित आहे. आषाढ महिन्यात उपास आणि सणांना खूप महत्त्व आहे. या काळात भगवान विष्णूची पूजा केल्याने सुख आणि समृद्धी येते. पितृदेवतांना प्रसन्न करण्यासाठी हा महिना अत्यंत शुभ आहे. कारण अनेकदा कळत नकळत केलेल्या चुकांमुळे माणसांना पितृदोषांना सामोरे जावे लागते. त्यामुळे पितृदेवतांना प्रसन्न करण्यासाठी हा महिना अतिशय शुभ मानला जातो. या अमावस्येला गंगा नदीत स्नान केल्यास किंवा पवित्र पाण्याने स्नान केल्याने पितृदेवतांच्या आत्म्याला शांती मिळते. यावर्षी आषाढ अमावस्या पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी येत आहे. या दिवशी पितृदेवतांची पूजा करण्याची प्रथा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृदोषापासून मुक्ती होण्यासाठी काय करायचे हे पाहणार आहोत. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाची अमावस्या ही पाच जुलै रोजी पहाटे चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी सुरू होत आहे, तर सहा जुलै रोजी दुपारी चार वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे या कालावधीमध्ये आषाढी अमावस्या पाळली जाईल. धार्मिक मान्यतेनुसार कुटुंबात मृत्यूनंतर पूर्वजांनी विधिवत अंत्यसंस्कार न केल्यास पितृदोष होतो. ज्यांनी आईवडिलांचा अपमान केला त्यांनाही याचा सामना करावा लागतो. मृत्यूनंतर पिंडपूजा केली नाही तर त्याला पितृदोष म्हणतात. त्याचप्रमाणे रवी आणि कडुलिंबाच्या झाडाची कत्तलही पितृदोष निर्माण करते. पितृदोषामुळे लोकांच्या अडचणी वाढतात. यामुळे अमावस्येच्या दिवशी कुटुंबातील सर्व सदस्यांनी दान करावे. यामुळे पितृदोष दूर होईल. अमावस्येच्या दिवशी कावळे, पक्षी, कुत्रे, गायी यांना खाऊ घालून त्यासोबतच पाणीही द्यावे. यामुळे पितरांचा आशीर्वाद मिळेल. त्याचप्रमाणे असे म्हटले जाते की जर पितृदेवतांना धूप दाखवला तर ते आपल्या मुलांना आशीर्वाद देण्यासाठी येतात. अमावस्येच्या दिवशी दुपारी पितरांना धूप किंवा अगरबत्ती अर्पण करावी. या काळात पितरांचे स्मरण करून त्यांचे ध्यान करावे. आषाढी अमावस्येला पितृदोषातून मुक्ती होण्यासाठी मी तुम्हाला खूप महत्त्वपूर्ण माहिती सांगितलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.